म्हणजे स्वतःच्या वागण्याबद्दल ना आपला एक असा मस्त गैरसमज झालेला असतो की आपण चांगलेच वागतोय आणि तो विश्वास इतका ठाम असतो ना की त्याच्यामध्ये काही बदल करावा असं आपल्याला वाटतच नाही. इन्व्हर्टर बिघडला होता ना, म्हणून एका माणसाला बोलवलं होतं. तर त्याने अगदी प्रामाणिकपणे काय झालं नाही इन्व्हर्टरला असं म्हणून अगदी मोजकेच पैसे घेतले आणि इन्व्हर्टर ठीक करून दिला. आता 5-6 महिन्यांनी परत एकदा काहीतरी प्रॉब्लेम आला म्हणून त्याला बोलवलं. तर तो म्हणाला की नाही, आता बॅटरीचा प्रॉब्लेम आहे आणि इन्व्हर्टरच बहुतेक खराब आहे, हा घेऊन जावा लागेल आणि मग 2 दिवस ठेवायला लागेल वगैरे. तर माझ्याकडे पण वेळ नव्हता. म्हटलं आता एक काम करा, सध्या त्याला ऑफच करून टाका इन्व्हर्टरला, वायरिंग वगैरे काढून टाका, नंतर बघू. पण नंतर लाईटचा खूप प्रॉब्लेम झाला, म्हणजे एकदम अर्जंटली आता इन्व्हर्टर पाहिजेच म्हणून त्याला परत फोन केला. तर तो म्हणे मॅडम आता मला वेळ नाही आहे, मी 2-3 दिवसांनी येईन. म्हणून मी दुसऱ्या व्यक्तीला बोलवलं. तर तो आला आणि तो म्हणाला मॅडम ही वायर कोणी कापली आणि एक पार्टच मिसिंग आहे वगैरे वगैरे. आणि मग त्यांनी पण आपले मोजके पैसे घेतले आणि इन्व्हर्टर ठीक करून दिला. आता बघा, पहिला जो माणूस होता त्याला काय वाटलं, मी आता मस्त प्रामाणिकपणे ह्यांचं काम केलं, आता ह्यांचा विश्वास बसला की मी प्रामाणिकपणेच काम करणार, बरोबर. त्यामुळे काय झालं, बनचुकेपणा आला कामामध्ये. पण शेवटी जे कळायचं ते मला कळलंच. आपण सुद्धा रोजच्या जगण्यामध्ये बनचुकेपणा करून चालणार नाही. त्यामुळे आता लाईफ मस्त सेट आहे, पाहिजे तसं वागू शकतो, असं करून चालणार नाही. आपलं जे काही तत्व आहे त्या तत्वानुसारच आपल्याला जगायला लागणार. प्रत्येक क्षणी आपल्याला विचारपूर्वकच वागावं लागणार, कारण आपले विचारच शेवटी आपल्या भविष्याची दिशा ठरवत असतात.